रिमांड होती आज आपले क्लाइंट थी। दो त्यांना प्रेझेंट केलं होतं कोर्टामध्ये त्यांना पोलीस कस्टडी दिलेली आहे आणि काय साधारण ग्राउंड होते पोलीस दोघांना दोन दिवसाची दिली आहे फर्दर साठी आणि बाकी मी लास्ट टाइम सांगितलं ला होतं जसं मॅटर सबज्युटाईज आहे तर मी ग्राउंड रेकॉर्ड ग्राउंड त्यांना फर्दर इन्व्हेस्टिगेशन करायचं आहे फेअर इन्व्हेस्टिगेशनचा ग्राउंड दोन दिवसाची पी सी दिलेली आहे तर बघू नेक्स्ट एटला त्या दिवशी त्या दिवशी हिटवेव्ह जास्त होती आणि केमिकल रिॲक्ट होतात चेन रिॲक्शन झाला तर ब्लास्ट होतो कधीतरी पण दॅट इज प्युअरली अन ऍक्ट ऑफ गॉड आय डोंट वॉन्ट टू कमेंट एनिथिंग ऑन मेरिट जे कोर्ट डिसाईड करणार दॅट विल बी इन द बेस्ट इंटरेस्ट ऑफ एव्हरी वन आणि माझी ही सहानुभूती आहे सर्वांसाठी ज्यांची ज्यांचा कोणताही प्रकारचा डॅमेज किंवा लॉस ऑफ लाईफ झालाय एवढंच सांगतो सर मी मेरिटवर काहीच इंडिड इंडिड त्याच्यावर मी नाही बोलू शकणार सर कारण मॅटर सब्ज्युडाईज आहे आणि ते प्रॉपर नाही होणार ओपन करणं पण अंडर एनी सिनारिओ अकॉर्डिंग टू आय थिंक दॅट मे बी देर इज आर चान्सेस दॅट इट वॉज अन ऍक्ट ऑफ गॉड आणि तीनशे चार पार्ट टू ऍप्लिकेबल होतो की नाही हा खूप मोठा प्रश्न आहे सो Uh, maybe the court will decide. That is the best thing that I can Thank speak you. about. Thank yeah.